बाजूला बघताय ना, मस्त खेकड्याचा रस्सा आपला बनतोय. पाणी वगैरे ऍड केलंय आणि आता शिजायला सुरुवात. आता मस्त खेकडे आपले उकळल्यानंतर शिजणार आहेत आणि त्यांचा कलर बघ असा रेडिश पडायला लागतो नाही बघ. आम्ही जेवायला घ्यायला आणि पाऊस धरला बघा कसला खतरनाक काळा काळा परिसर केलाय बघा.
लय लय काळा केला, लय काळा केला.
हम्म.
परत पाऊस येतोय मजबूत.
मजबूत पाऊस येतो एकदा.
मजूर म्हणजे पूर्ण अंधार करून टाकला आता आणि संध्याकाळचा वेळ आहे ना परत.
आणि चला आता रस्सा बिस्सा पियाला घेतलाय, भातावर पण घेऊया. तर मग असंच खाणार आहोत. आणि भात टाकलाय वरती. आणि पाऊस बघा किती धरलाय, काळोख झालाय पूर्ण. आता असे सहा वाजलेत आणि उशिरापर्यंत तसा असतो उजेड, पण आज काळोख झालाय कारण काय पाऊस धरला बघा किती. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्हाला जायचं आहे एक पार्टी करायसाठी. बरेच दिवस गावाकडची पार्टी तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर आपले मित्र येणार आहेत, यश, किरणदादा, अण्णा पण आहे. आम्ही चौघेजण जाणार आहोत पार्टी करण्यासाठी आमच्या गावाच्या वरती टेकडीवर, जिकडे आमच्या गावचा व्ह्यू भारी दिसतो आणि आमचं गाव केवढं मोठं आहे ते पण तुम्हाला एक अंदाज लावता येईल त्या टेकडीवरून. आणि पार्टी भन्नाट होणार आहे, म्हणजे खेकड्याचा रस्सा किंवा असं काहीतरी वेगळं करू, पण रानातली पार्टी म्हटलं की एकदम भन्नाट बेतच असतो. तुम्ही बघितलं असेल आपल्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण. तर आज व्हिडिओ पण तसाच असणार आहे. मित्र येणार आहेत, आल्यानंतर आपण जाऊ आणि पाऊस वगैरे आला तर आणखीन मजा येईल. तर बघूया कसं काय इंटरेस्टिंग असणार आहे काय आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या साईडला बघा मनी मी आपली बसलेली आहे आणि काय माहिती आहे का, एक तास झाला आहे, थोडे लेटच झालेत, पण पाऊस भागा धरला किती मजबूत. आज दिवसभर आहे ना असा उघडीप होता, पण चार वाजले आता एक तास झाला आहे आणि मस्त पाऊस धरला आहे. मला वाटतं ह्यांना पाऊस कुठेतरी मध्ये भेटेल. एक नंबर वातावरण झालं आहे. पाऊस पडायच्या अगोदर कसं वातावरण झालेलं असतं. तिकडे आम्हाला जायचं होतं वॉटरफॉलवरती, पण लेट झालं तर कदाचित उद्या जाऊ आम्ही तिकडे. पाऊस पडून गेलाय, संध्याकाळचे साडेचार वाजलेत. वाट बघून बघून दमलो आणि आपले मित्र आलेले आहेत बघा, किरण दादा आलेत आणि यश आलेला आहे.
नमस्कार.
यश पण पहिल्यांदाच आलाय. किरण दादा तुम्ही आलात ना?
हा, पहिल्यांदा आलो मी, सेकंड टाइम आलो इकडे.
सेकंड टाइम आलात, पण तेव्हा मागच्या वेळेस मी घरी ना भेट भेटलेलो, खाली भेटलेलो, आमची गावसाई होती मे महिन्याच्या टायमाला.
हा, घरी ना भेटला तिकडे गावसे होते तिकडे. हा.
यश आल्या पहिल्यांदा, पण यश काय आता जवळच आहे, कधी पण येईल.
मी फ- मी फर्स्ट टाइम आलोय.
आणि तुला कॉंग्रॅच्युलेशन, गाडी घेतली नवीन त्याबद्दल.
Thank you. आज आपण आज पहिलाच दिवस गाडीचा आणि गाडी शोरूम मधून आल्यावर तसे डायरेक्ट आम्ही इकडे घेऊन आलोय.
आणि घरी जाऊन पूजा केली, नंतर डायरेक्ट आपल्याच गावी पहिली राईड आपल्याकडेच आहे.
हा पूजा हा
<laughs>
राईट, आपल्याकडे आहे चांगल्या ठिकाणी एकदम.
चलो आल्यात मस्त, आता फ्रेश होऊया जरा, चहा वगैरे होईल, नंतर मग जरा आपण गाव वगैरे फिरायला जाऊ.
हा, गाव फिरायला जाऊ.
ओके.
आज दिवसभर ऊन पडलेलं आज.
मस्त होतं वातावरण,
आज ऊन पडलेलं दिवसभर.
हा वातावरण,
एक नंबर वातावरण.
इथं मध्ये आल्या मला वाटतं साखरी नाही खा साखरी सोडलं ना आपण, साखरी
हा,
हा वातावरण चेंज झालं पूर्ण बघा.
सोडल्यानंतर मला वाटतं पाऊस लागला.
बदली झालं, अचानक बदललं.
आता पाऊस पडायला लागलाय. चहा मस्त घेऊया आता, बिस्किट नाश्ता पाणी.
हम्म.
आपले मित्र आले घरी, तर आई गेली शेतावर, तर आता येईल थोड्या टायमानंतर.
हो.
आम्ही शेतावरतीच होतो, आता झालंय आणि आता चहा पिऊया.
आता झालं.
या चहा प्यायला.
संध्याकाळच्या वेळेस पाऊस उठवणी करतो आणि पावसाने परत सुरुवात केली. थांबायचं नाव घेत नाही. आम्ही आलो तो गावामधून फिरत फिरत आमच्या टोकाच्या इकडे किंवा मग आमचं जे मंदिर हे आहे ना झेंडाच्या इकडे परिसर, तिथे हायस्कूलच्या इकडे जाऊन आपण काहीतरी बनवणार होतो, खेकड्याचा रस्सा वगैरे. तर आता बघूया काय कसं काय करायचं आहे. गाव कदाचित फिरायला गेलो तर खूप उशीर होईल आणि वाजलेत पाच वाजून गेलेत. तर आता इकडे आई पण आले. काय करूया उद्या जाऊया का सकाळी गाव फिरायला? आता जाऊया डायरेक्ट कुठे जाऊया? हायस्कूलच्या इकडे जाऊया.
हो, चालेल. पाऊस खूप आलाय.
साहित्य रेडी केलंय आम्ही आणि पाणी वगैरे घेतले. पाऊस खूप आला, अडकलो आम्ही.
हो.
उद्या फिरूया गाव, कारण जाऊन वरती काहीतरी बनवूया तिकडे.
हो. चालेल.
पण पाऊस जास्त आलाय मेन म्हणजे,
आता तिकडे जा पाऊस आता
पण पाऊस जास्त आलाय तिकडे, तिकडे पण पाणी नको पडायला जास्त.
त्या मोठीवर मोठीवर बडवीत कुठे पाणी आहे.
हा आहे ना जागा तिथं. आम्ही अडकलो पावसामुळे. यश आहे इकडे, आई इकडे, आईला भेटले सगळेजण.
भरपूर पाऊस पडतोय, भरपूर.
आता मस्त गप्पा झाल्या आता.
खूप पाऊस लागलाय.
आणि पावसाचा जोर पण वाढत चाललाय.
हा, संध्याकाळची वेळ झाली ना परत.
तर उद्याला गाव निवांत फिरू, कारण आमचं गाव खूप मोठं आहे. तर आपण पहिला वरती रानातच जाऊया, मस्त झणझणीत रस्ता बनवूया.
हा, ठीक आहे, चालेल. असं बनवूया.
गर थंडगार पावसामध्ये गरमागरम रस्ता.
गरमागरम रस्सा.
तर आता या साईडला बघताय ना, आम्ही चाललोय रानामध्ये पावसामध्ये, भर पाऊस पडतोय आणि त्या पावसामध्ये चाललोय आम्ही आता हा सिलेंडर घेऊन येतो जाऊन.
काय किरण, कसं वाटतं? थंडी लागते काय?
चलो,
नाही ना?
पाणी बघा खाली मस्त झालंय.
लोकांना satish पण येतोय, तुझा आला. आता पावसामध्ये ना
पाय सरतात तिकडे, मोठमोठी झालंय. गावाकडचा नजारा किती मस्त वाटतो ना पावसामध्ये, तुम्हाला दाखवत असतो. पण आज निमित्त आहे, मित्र आलेत गावी, त्या निमित्ताने पार्टी करूया जरा. पाऊस जरा येऊन जाऊन असला की आणखी मजा येते. भर पावसात चालू आहे, पण ठीक आहे, ही आठवण राहील आपली. गाडी आपली इकडेच लावली बघा, गावातली घरं. यश बाबाने घेतली नवीन गाडी, हे बघा, डेस्टिनी प्राईम. टी व्ही एसची नाही का हिरो होंडाचे? हिरो हिरो होंडाचे ना?
हिरोचे मला वाटतं. हा, हिरो होंडाचे.
हिरोचे. हा, मस्त गाडी आहे, एक नंबर गाडी. आणि आजच पूजा झाले. मंडणगडला गेले ना, पासिंग कुठली वाले?
हा, मंडणगडचेच आहे.
मंडणगडचीच आहे ना? हम्म. आज सकाळी तो आणायला गेला आणि पहिलीच राईड आपल्या गावी आलाय तो. पाऊस पडून गेला होती, मस्त वातावरण तयार होतं गावाला. कोणाचं तरी घराचं सामान आलंय, कोणाचा संदेश आलाय सामान, ते गेले की काय?
शेती भाती लावून झाली सगळ्यांची, आता जरा निवांत आहेत आता सगळे लोक. गावचा नयनरम्य नजारा पावसाळ्यामध्ये ही दृश्य तुम्हाला बघायला मिळतील आमच्या गावी आणि डोळ्यांना सुखवणारे क्षण आहेत, म्हणजे हे चित्र आहेत. आणि वरती आमचा वॉटरफॉल आहे खेतुरपालचा कड्या, तिकडे तिकडे आपण जाऊया काहीतरी. यशला म्हटलंय आपण प्लॅन करू.
तो दिसतोय तो काय तिकडे?
हा तिकडे वरती दिसतो बघ एकदम वरती.
हा दिसतोय, नॉर्मल दिसतोय.
हा तिथे एकदम थोडा ट्रेक करून जायला लागतो. आणि वरचा आमच्या घराच्या वर दिसतो ना तो तिकडे येतो बघ, हा मंदिराच्या वरती.
हा तो तो ना, हा दिसला मंदिराच्या वरती.
हा तर असा गाव आहे आमच्या इकडे आणि गावाच्या बाहेर आम्ही चाललोय थोडासा.
हा
चलो.
तिथे पहिले सर्व कुंपण होती ना, काढून टाकली होते काय?
हा हा इकडे आपले क्रिकेटच्या मॅच इथे असतात.
हा इकडेच असतं पहिले, इकडे कुंपण होती.
हा मे महिन्यात. त्या साईडला बघता ना काय व्ह्यू आहे, वरती मस्त धुकं पडलंय डोंगरामध्ये आणि आमच्या गावात जाणारा रस्ता आणि आमच्या या झेंड्याच्या परिसराच्या इथून दिसणारा गावचा नयनरम्य दृश्य. खाली पूर्ण खलाटी आहे आणि समोर आहे ना इकडे आमचं गाव आहे, असं टुमदार गाव आहे, एक नंबर वाटतं. आणि हा व्ह्यू असा लांबून, तर इथूनच आपल्याला वर जायचं आहे. हा स्पॉट आहे, इथं फोटो वगैरे काढले मस्त कडकमध्ये. कसा वाटला तुला नजारा आमच्याकडचा?
खूप मस्त वाटतंय, एक नंबर वाटतंय गाव. सर्व वॉटरफॉल वगैरे तिकडे दोन तीन वॉटरफॉल दिसलेत आपल्याला.
हा किरण भारी ना
एक
लावणी तर मजा वाटतं मला लावणी बघायला.
पावसाळ्यात आपल्या गावाकडे एकदम मस्तच वाटतं एकदम.
आमच्या गावाची ठेवण भारी केलेली आहे बघा.
हा हा
वरती गाव आहे, खाली शेती आहे जवळच आणि बाजूला नदी पण आहे.
नदी पण आहे इकडे.
हा, सगळ्या गोष्टी जवळ आहेत.
हा
मोस्टली शेती बा- दूर असली ना तर लोक शेती टाकतात मग जनावर मग.
हा हा आमच्याकडे कशी खलाटी करतात लोक अजून.
हा, सगळ्या जवळच आहे, टोटल सगळं जवळ आहे.
तर चला टाइम वेस्ट नाही करता जाऊया वरती.
आणि इकडे खाडी पण आहे नाही, या साईडला खाडी आहे.
हा इकडे खाडी डायरेक्ट मासे खेकडे जवळ सगळा.
एक नंबर मजा येणार आहे फुल.
आपली डायरेक्ट डोल घेऊन या इकडे
<laughs> डोल घेऊन यायचे आणि लावायची इकडे.
कधीतरी येऊया नेक्स्ट टाइम.
हा, आपल्याकडे होडी नाही ना पण.
होडी घेऊ आपण नवीन.
<laughs>
हे बघ पूर्ण ढगच खाली असं वाटतं ना, पूर्ण धुका आलाय ते वरती.
हा.
कधी कधी हे डोंगर दिसतच नाही, एवढा धुका इथं. ट्रेक ट्रेक करत जा वरती जरा, ट्रेक करत जा. पाऊस पडून गेलाय आताच. आणि तुम्हाला असं भविष्यात पण आहे ना, आता सध्या पावसाळ्यात तोपर्यंत पार्ट्यांचे व्हिडिओ बघायला मिळतील. आज आहे खेकडा पार्टी, उद्याला दुसरी पार्टी करूया, भजी पार्टी. टाकळे बघा, टाकळे रस्तो रस्ते टाकळे आहेत. आणि हळूहळू नंतर आहे ना हे गवत वाढत जाणार, इकडे खूप असं दाट गवत होईल म्हणजे गणपतीच्या टायमाला वगैरे. आता मस्त असतं वातावरण गावाला, असे पायवाटा असतात. पहिलं आमच्या इकडे हायस्कूल होतं, म्हणजे नववी आठवी ते दहावी.
नंतर ते मुलांची संख्या कमी असल्यामुळे बंद झाला. तर मंडळी आता पोहोचलोय आपण आपल्या हायस्कूलच्या इकडे. हा स्पॉट तसा आता इकडे महेश काकांचा आहे. इकडे त्यांची शेती थोडी करतात आणि गुरं वगैरे आहेत, थोडी बकऱ्या बकऱ्या नाही सॉरी कोंबडी आहेत. तर आम्ही करणार होतो खाली टेकडीवरतीच इथे, पण पाऊस रिपरिप सुरूच आहे, त्यामुळे आम्ही म्हटलं इथे ओटीवरतीच करूया. या साईडला ओटीवरतीच आम्ही करणार आहोत. पाणी वगैरे धुवायला मस्त आहे आणि येताना आणलेले सगळे भांडी वगैरे आहेत ते जरा काढूया. हा गावचा नजारा आहे. या फ्रेममधून गाव किती भारी वाटाय ना, कडक एकदम, व्ह्यूज भारी एकदम. आम्ही मस्त इथे बनवूया जेवण आणि इकडे कुठेतरी पाऊस जर कमी झाला तर इकडे बसूया खाली कुठेतरी जेवायला. आता ह्या जे ठिकाण आहेत ना, मी चांगल्या गोष्टी म्हणून दाखवतोय, भविष्यात इकडे एक पर्यटनाचं माध्यम होईल. पण इकडे येऊन हा व्हिडिओ बघून काही लोक पार्ट्या बिर्ट्या करायच्या उद्देशाने येतील ना, तर ते साफ चुकीचं आहे. पार्ट्या म्हणजे तशा वेगळ्या पार्ट्या, पल्या पार्ट्या असतात तशा नाही करायच्या. इकडे प्रॉपरली यायचं, जेवण बनवायचं, खायचं आणि जायचं, बस एवढंच. बाकी इकडे नुकसान नाही झालं पाहिजे काय. तर चला आता करायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले काय करूया, भात घालूया. तांदळा येताना सगळ्यात टोप वगैरे कुठे आहे? तर येताना तांदूळ आणले आम्ही, ड्रमात पाणी पण आणलं. तसं पाणी आहे इकडे ओढ्याला, पण आणलं आम्ही तरी पण. आता पाऊस बीस कमी झाला, असा ओढा कधी कधी आटतो ना.
हम्म.
चला हे भात जास्त होईल की काय, टोपाच्या बाहेर नको जाया.
ते काढू का?
मंडळी आता इकडे तांदूळ आणले, स्वच्छ धुवून घेतले. आता याच्यामध्ये पाणी घातलं अंदाजाने, तसं वाटतं जास्त होईल तांदूळ, टोप छोटा आणि तांदूळ जास्त जास्त होईल, पण ठीक आहे घातलंय, बघूया. सगळ्यात पहिले हे टाकूया शिजत. तर तोपर्यंत आपण खेकड्याचा रस्सा करणार आहोत. तर खेकडे वगैरे साफ करायच्या अगोदर शिजेल.
आपली बघा,
नवीन नवीन उद्घाटन.
हे शेगडी आणलंय, इथे उद्घाटन <laughs> उद्घाटन करतोय आम्ही. बघूया पेटते काय. हा कडक, लाईटाची गरज नाही.
ही बघा शेगडी मस्तपैकी पे पेटली आहे. इकडे आपला आता भाताचा टोप ठेवलेला आहे शिजत.
तर हे बऱ्याच जणांनी विचारलेलं आम्हाला की दादा हे कितीला शेगडी पडते, मागच्या वेळेस जेव्हा आम्ही दाखवलेली तेव्हा शॉपिंगच्या व्हिडिओमध्ये, तर ही आम्हाला सोळाशेला पडली. असे काही जण सतराशे अठराशे सांगतात, पण सोळाशेला पडली. रिफिलिंगचे पाचशे रुपये घेतात. या साईडला बघताय रानामध्ये येऊन खेकड्याची पार्टी करायची आम्हाला. सोबतच मित्र येताना आहे ना, हे बघा दोन मोठे खेकडे घेऊन आलेत, कडक आहे एकदम. हे बघा आहे आमट्या, त्याला आमट्या बोलतात म्हणजे हा डेंगे डेंगे.
बॅग तिथे पाठून दाखव.
हे बघा हे बघा डेंगेश्वर.
हा डेंगे.
तर याचा आम्हाला करणार आहोत आपण आता रस्सा आणि भातासोबत खायचं आहे आम्हाला. आणि मित्र आले तर रानातली पार्टी भन्नाट बेत होणार आहे. आणि यशने आणले खेकडे, यशच्या डोलीला लागले ना यश. याच्यापेक्षा एक मोठा पण होता काल, कालचा प्लॅन कॅन्सल झाला, मग तो घरी संपला आणि मग आज पार्टीसाठी ठेवला होता.
हा दो- हा हा बघा एक नांगा मोडलाय पहिले.
तर इकडे बघा नांगे, सगळे आंगड्या वगैरे आहेत, ते सगळे डेंगे साईडला केलेत. आणि चार चौघांना चार पीस आहेत बघा, भरलेले आहेत मस्त. हे बघा हा आमट्या म्हणजे मोठा पीस, जवळजवळ अर्धा किलोच्या वर होता, अर्धा किलो जास्त असेल ना.
हा, अर्धा किलो जास्त होता.
आणि आता हे स्वच्छ धुवून घेऊया, साफ केले ते. आणि याच्यामध्ये आपण मस्त घालणार आहोत रस्सा.
नट बेत एकदम. या साईडला खेकडे मस्त स्वच्छ धुवून घेतलेत आणि भरलेले आहेत. हे बघा, पूर्ण भरलेले खेकडे आहेत. हे कसं आपण एरवी घरी असतो ते हे वाटून घेतो, असं ज्यूस काढतो. पण आम्ही आता रानामध्ये आलोय ना, तर मग असंच खाणार आहोत. आणि भात चटलाय वरती. आणि पाऊस बघा किती धरलाय, काळोख झालाय पूर्ण. आता असे सहा वाजलेत आणि उशिरापर्यंत तसा असतो अं, उजेड, पण आज काळोख झालाय कारण काय पाऊस धरला बघा किती. एस टी आली वाटतं. हा, एस टी आली बघ.
एस टी आली, एस टी आली.
टायमात नाही, आज लेट झाले. एस टी साडेपाच पर्यंत येते, अर्धा तास लेट आहे. अं, गावाच्या इथून मस्त एस टी जाते, मंडणगड गाडी, आमची मंडणगड साखरी गाडी.
येताना मस्त वाटेल.
येताना मस्त वाटेल ना. पूर्ण काळोख झाला रे एकदम.
हम्म.
हा.
पाऊस जोरात येणार आहे.
फुल काळा कुठं परिसर झालाय.
जोरदार पाऊस आहे, जोरदार एकदम पाऊस.
जोरात येणार आहे. साखरीच्या तिकडून असा येतो.
तिकडे केळशीला बघ किती पडतो हा बघ.
साखरी लास्ट एंड आहे तिकडे,
पूर्ण
केळशीला जाम पडतो बा.
डायरेक्ट अरबी समुद्रानंतर आमचं गाव लागतं इकडे.
केळशीला जाम होतो बघ, पूर्ण काळा करून टाकलाय. भरपूर ढग काळे काळे दिसतात.
काळे ढग झाले, पण वाटतं पाणी घालायला लागले आज ना.
नाही, पाण्याची गरज नाही.
वाफेवर शिजेल ना. एस टी बघा कसली वाटते, एक नंबर. तेव्हा गेली,
समोर जाऊन सगळे.
मस्त वाटते. तेव्हा इथे तो चढण आहे, चढण दिसते बघ ती कसली चढणीमध्ये तेव्हा असं वाटतं वरती खतरनाक वाटतं चढण ती.
हम्म, असं वाटतंय उभं आहे.
ते बघ, हा तेव्हा एस टी चढली वरती.
तिथे झूम कर.
रस्सा प्यायला काय आणला नाही पण वाटी. वारा जास्त आलाय.
हवा कुठं पण आहे, इकडं इकडं पण आहे.
हा, हवा फुल आहे, मजबूत पाऊस आलाय.
भरपूर जोराने एकदम.
हे सगळे आठवण राहतील, मेमरी आहे ना ही सगळी, मेमरी राहील,
मेमरी आहे. आणि हे आहे ना युट्यूब हे व्हिडिओ म्हणजे कसं माहिती आहे, लाईव्ह मेमरी. पूर्वी
लाईव्ह मेमरी आहे.
हा
कसे सांगायचे लोक की आम्ही त्या काळी हे केलं होतं, असं
तिथे गेलो होतो, तिथे गेलो होतो. हा
हा, एक एक
केलं. आता तुम्ही लाईव्ह बघू शकता.
हा
आठवण ठेवू शकतो आपण
हा, की दोन
हा
भरपूर.
वर्षापूर्वी आम्ही कुठे आणि कसं लाईव्ह मध्ये काय काय केलं.
कुठे कुठे गेलेलो. आता आपण घालतोय खेकड्याचा रस्सा. भात उतरून झालाय.
तर मित्रांनो, फायनल इकडे सुरुवात झालेली आहे. satish आता रेसिपी बनवून मस्त की इकडे बनवत आता इकडे.
खेकडे बनवताना
हा.
फोडणी फोडणी कांदा, टोमॅटो, लसूण आणि मस्त तेलात चांगला तळून घेऊया. साईडला बघताय सगळे मसाले आपले ऍड केलेत आणि झणझणीत फोडणी दिलेली आहे. कलर भारी आलाय. आणि आम्ही जरा स्पायसेस ठेवणार कारण आम्हाला रस्सा प्यायचा आहे ना, हे मेन आहे. हो, खेकडे ऍड करतोय बघा. नांगा डेंगा टोपाच्या बाहेर आपले खेकडे होणार आहेत.
हम्म.
ठीक आहे, मॅनेज करूया काहीतरी.
हलवायला भेटणार नाही आता. बाजूला बघताय ना, मस्त खेकड्याचा रस्सा आपला बनतोय. पाणी वगैरे ऍड केलंय आणि आता शिजायला सुरुवात. आता मस्त खेकडे आपले उकळल्यानंतर शिजणार आहेत आणि त्यांचा कलर बघा असा रेडिश पडायला लागतो नाही बघ, रेडिश होतात.
हम्म.
हे बघा, हे नांगे बघा, हे रेड रेड झाले. झणझणीत केलंय कारण आम्ही सगळे तिखट खातोच असे. सर्दी पळसा गायब. उकळल्यानंतर मस्त शिजेल. मसाला भरपूर आहे, बरोबर आहे ना? हे परफेक्ट आहे.
हा, बरोबर आहे.
हा, तुम्हाला अंदाज असेल ना त्याचा.
तर जरा जरा फायनली तर मीठ ऍड करूया, कारण उकळी यायला सुरुवात झाली. अंदाजाने मीठ घालतो आपण. मिठाचा अंदाज परफेक्ट आला पाहिजे, कमी झालं तर चालेल.
हम्म.
आ कडाक बघा केवढे मोठे मोठे खेकडे आहेत.
वास मस्त.
आणि खेकड्याचा रस्सा रेडी झालेला आहे, आत्ताच उतरलाय गॅसवरून आणि मस्त नेऊया आता बसूया पंक्तीला. चलो तिकडे बसूया.
खेकड्याचा कालवण रेडी.
चला मंडळी, मस्त खेकड्याचा रस्सा तयार केलेला आहे आम्ही आणि रानामध्ये भात वगैरे बनवलाय आणि ताटं बिटं घरून आणलेत. <laughs> एक ताट कमी पडलाय.
<laughs> एक ताट कमी पडलाय.
<laughs>
तो तो ताट आहे ओरिजिनल.
आणायला विसरलो. हा कुटणीचा पान आहे, याच्यावरती पूर्वी माणसं उपवास सोडायचे, म्हणजे काय होतं उपवास काय काय धरायचे काय काय सोडायचे.
हा. हो,
तर हा कुटणीचा पान आता कोणी जास्त वापरत नाही, पण ठीक आहे, आपण ट्राय करूया.
आपण ट्राय करूया.
रानातलं मस्त स्वच्छ केलेला पान आहे. तर चला सुरुवात करूया. पहिला भात वाढूया आणि भात शिजला व्यवस्थित, वाफ वगैरे त्यातली व्यवस्थित गेलेली आहे.
हा.
आणि किरण दादा वगैरे आज भातच खायचा आहे. घरी जाऊन मस्त घरी जाऊन मस्त परत जेवूया.
बस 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 बस.
रानातली पार्टी. तर रस्सा बिस्सा पिऊया जरा. येताना आम्ही वाट्या पण आणायला विसरलो. हे ह्याच्यामध्ये काय आणलेलं आपण,
हे अ, वाटण.
मसाला वगैरे आणलेला ते आहे, गरम आहे.
पाऊस बघ कसला जोराने येतोय, एक नंबर.
आम्ही जेवायला घ्यायला आणि पाऊस धरला बघा कसला खतरनाक काळा काळा परिसर केलाय बघा.
लय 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 काळा केला, लय काळा केला.
हम्म.
परत पाऊस येतोय मजबूत.
मजबूत पाऊस येतो एकदा.
मजूर पूर्ण अंधार करून टाकला आता. आणि संध्याकाळचा वेळ आहे ना परत.
आणि चला आता रस्सा बिस्सा पियाला घेतलाय, भातावर पण घेऊया. मीठ वगैरे बघा बरोबर कसा काय तो. दादा इकडे ताट तुमचं. रस्सा टाकलेला थोडा आटला.
बस.
हम्म.
तर किरणाने जेवायला सुरुवात केली. किरणला कशी टेस्ट आहे?
एकदम भारी, एक नंबर.
एक नंबर. आपण अण्णाला विचारूया. अण्णा कसं वाटलं?
मस्त झालं, झणझणीत एकदम.
मसाला आहे ना?
हो.
तर इकडे आता टेस्ट करतोय यश.
एकदम छान आहे.
यशला आवडलाय ना यश?
हा, एक नंबर टेस्ट आहे.
भन्नाट.
आणि याच्यामध्ये ना घरगुती मसाले टाकलेले आहेत.
हा
आपण मसाल्यांची ऑर्डर पण घेता ना satish?
हो, मसाल्याची ऑर्डर घेतो आपण, रट्टा टेबलचे मसाले.
जर तुम्हाला जर ऑर्डर करायची असली ना मसाल्याची ऑर्डर मग करा, कारण खूप एक नंबर एक नंबर मसाला आहे.
नक्की नंबर देता ते करा. हा
आणि टेस्ट बघशाल ना एक नंबर.
आणि प्रत्यक्षात आज आम्ही खातोय.
आणि मोठा साईजचा क्रॅब होता बघा, याचे आंगडे बघा, आमट्या.
हा आमट्या.
या जेवायला या.
तर ह्या जेवायला रस्सा बघा थोडासा राहिला आहे.
जेवायला जेवायला या.
इकडे अन्नाच आहे.
जेवायला या.
पाऊस कसला धरलाय, मध्ये मध्ये येतोय कडक पाऊस.
एक गेली मोठीच लागली.
या आणि भातासोबतच हवारी लागतो. त्या साईडला बघा आपण इथेच पार्टी केली, सगळं इकडे स्वच्छ केलेलं आहे, काय कचऱ्याचा काय विषयच नाही. परत काळोख झाला एकदम, पाऊस धरणार आहे आता. बघा ताटला वगैरे आणलेल्या, प्लास्टिकचं वगैरे काय असं आणलंच नव्हतं आम्ही काय. आणि पाऊस बघा परत धरलाय. तर चला पार्टी मस्त झाली, आता आपण जाऊया खाली. तिथून बाईक आपल्या स्कूटी आहे, तिथून जाऊया घरी डायरेक्ट. तर आजचा हा भन्नाट व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा.
हो चला.
असेच तुम्हाला पार्टीचे वगैरे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील गावाकडचे मित्रमंडळीसोबत तर जरूर सांगा, आपण ते नक्की करूया. किरणदा वगैरे किंवा यश म्हणा किंवा आपले गावचे मित्र वगैरे असं नक्की करू. आणि फुल मजा आली थोडक्यात मस्त.
आठवण राहिला एक आठवण की.
पाऊस येतोय जातोय. वाजले साडेसात, सात वाजायला आले. किती सात वाजले ना आपले आता?
हा, सात वाजले.
सात वाजले. किरणदा कसा वाटला?
एकदम मस्त वगैरे.
मजा आली ना झणझणीत?
मजा आली, एकदम मजा आली झणझणीत पावसामध्ये एकदम.
झणझणीत रस्सा.
हा,
नेक्स्ट नेक्स्ट टाइम परत काहीतरी करूया वेगळं काहीतरी.
वेगळं काय ते करूया.
चलो तर चला मंडळी, आता हा व्हिडिओ संपवतो इकडे. हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, तुमच्या तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. कोकणातल्या गावाकडचे व्हिडिओ तुम्हाला असे बघायचे असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता मी जातो आमच्या गावी, घरी, गावातच आहे, घरी चाललोय आणि संध्याकाळ झाली आता. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या तोपर्यंत बाय बाय. तुमच्या काही गावाकडच्या पार्टीच्या आठवणी असतील त्या नक्की सांगा मला, काय असतील त्या. तुम्ही पण अशी पार्टी करता का? पावसाळ्यातली पार्टी अजून तुम्हाला कुठली बघायला आवडेल ते पण सांगा. Bye bye, see you.